तर इथं वरण भाताचा कुकर लावला, इकडं भाजी करायची कढईमध्ये.
आपल्याला.
तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळची सुरुवात स्वयंपाक. तर ना रात्री म्हणलं होतं ना मी की गहू 2 दिवस झाले आणि आणलेच नाही, 2-3 दिवस झाले सांगते. तर काल रात्री अक्षरशः आणलेत, अगदी पीठ थोडंसं राहिल्यानंतर. त्यामुळं आज सकाळी पहिल्यांदा गव्हाचं मी दळण केलं, म्हणजे निवडून आपली जी आटा चिक्की आहे त्यामध्ये दळले. आता चपात्या करायच्या आहेत, कणिक मळायचे. आणि इकडे वरण भाताचा कुकर एका साईडला लावला, एका साईडला घेवड्या शेंग्याची भाजी करायची. आणि तेल तापू दे थांब, अक्षूला भाजी करायची म्हणून लागली अक्षू भाजी करायला. तर आता 4-5 दिवस अजून सुट्ट्या राहिल्यात, तोपर्यंत परत आहेच आपली अजून ड्युटी, ऑन ड्युटी 24 तास चालू. मग करू दे म्हटलं आता. आणखीन ना डाळी बरोबरच ना डाळ टाकले, त्यातच 4 बटाटे टाकले छोटे छोटे 4 कट करून धुवून स्वच्छ. तर बटाट्याची सुकी भाजी मला नेहमी आवडते, चपाती भात वरण भाताबरोबर ना इतकी मला आवडते बटाट्याची सुकी भाजी. तर बरेच दिवस झाले केली नाही, मग म्हटलं चला आता आज बटाट्याची भाजी करूया. आणि अनुचं बघा, अनुचं सांगायचं राहिलं म्हणजे अनु आज शाळेला काल एक दिवस गेली, आज दुसरा दिवस, आज गेलीच नाही, आजारी पडले. रात्री थोडंसं ताप आला, अगदी बारीक ताप होता आणि सर्दीनं जाम झाली होती. आणि आज सकाळपासून जा म्हणलं आवर, तर काय आवरे ना, नको म्हणाले आज मी जात नाही शाळेत. तर असू दे म्हटलं, का तर काल 2च मुलं आली होती शाळेत पहिला दिवस, म्हणलं राहू दे आता आजच्या दिवस, मग आजारी आहे तर बघू म्हणलं. हा तीच की तू एक आणि अजून एक ना. तर आता अक्षू भाजी करणार आहे.
एवढी
टाक.
लसूण कढीपत्ता कुठे गेला?
सर्दीनं पोरगी नुसती जाम झाली.
हळद.
दुसरं कोण सांगते आणि अनुशिवाय.
तू एक बटाटा खा लवकर. आणखी टाकायचं.
आणू सांगायला तिखट टाक की तिखट. सगळं चपात्या करायला लागली मी, पीठ दळलं आणि आता म्हटलं चपात्या करून घेऊया. आणि गिरण अजून साफ करायची चालूच आहे, गिरण साफ अजून केली नाहीये. तर पीठ नव्हतं त्यामुळे आता दळून मग चाललाय स्वयंपाक माझा.
गरम गरम चपाती, गवा आणि बटाट्याची भाजी आणि भात अशी.